नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, MPSC, शिक्षक भरती असो, पोलीस भरती असो, तलाठी, ग्रामसेवक, विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये काही प्रश्न नेहमी विचारले जातात. तर ते प्रश्न नेमके कोणते यावर आज आपण सविस्तर प्रकाश टाकणार आहोत. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला भरपूर मेहनत घ्यावी लागते. यासाठी आपण महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. नंबर 1, भारताचे जनक आणि शिल्पकार. भारताचे जनक कोण आणि शिल्पकार कोण? नंबर 1, आधुनिक भारताचे जनक ज्यांना संबोधले जाते ते म्हणजेच राजा राममोहन रॉय. नंबर 2, आधुनिक भारताचे शिल्पकार कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. नंबर 3, भारतीय अर्थशास्त्राचे जनक किंवा आर्थिक राष्ट्रवादाचे जनक कोण? तर त्याचे उत्तर आहे दादाभाई नौरोजी. नंबर 4, भारतीय राष्ट्रवादाचे जनक सुरेंद्रनाथ बॅनर्जी. नंबर 5, भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक. नंबर 6, भारतीय एकीकरणाचे थोर शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल. सातवा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला संबोधले जाते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नंबर 8, मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर. नंबर 9, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके. नंबर 10, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक डॉक्टर होमी भाभा. नंबर 11, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक ह ना आपटे. नंबर 12, आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत, ज्यांना आपण कृष्णाजी केशव दामले या नावाने संबोधतो. यानंतरचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोण? Lord Ripon. Number 14, भारताच्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan.
नंबर 15, भारताच्या धवल क्रांतीचे जनक डॉक्टर व्हर्गीस कुरियन. नंबर 16, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक ॲलन ह्यूम. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक सर ॲलन ह्यूम. नंबर 17, भारतीय भूदान चळवळीचे जनक आचार्य विनोबा भावे. नंबर 18, भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार विक्रम साराभाई. यानंतर नंबर 19, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक सॅम पित्रोदा. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही general knowledge ची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती होती आणि विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये हे प्रश्न, यामधला एखादा तरी प्रश्न असतोच. या दृष्टिकोनातून आपण हे प्रश्न घेऊन आलेलो होतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.